मला का अजून काही जमत नाही फारसं, पण जसं जमतं तसं करते मी.
ह्या कालच्या आहेत आणि ह्या आजच्या आहेत.
हे पन्ह बनवा पन्ह बनवा असं त्यांचं चाललेलं आहे कालपासनं. उकळी येऊन ना शिजू दे, म्हणजे एक 5-10 मिनटं लागतील शिजायला. जरा जाडसर झाले कारण मिक्सर नव्हतं ना त्याच्यामुळे. हे बघा, हे आता आम्ही ना गाळलं नाहीये, पण हे बघा हे जाडसर दिसतं.
ये जेवायला ये ये. हे बघ, जेवू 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 ये, जेवू जेवू करू ये ये इकडे ये, तुला भरवते ये. बाग्या इथे आ, बाळा.
त्याची मुलं किती पसरले चांगली.
ये जेवायला ये.
काजू.
वरती ये.
बोंडू आहे.
तर हे बघा, हे आता अळी करायचं काम चालू आहे माझं. हे अजून बाकी आहे. हे आता मला जरा थकायला झालं म्हणून मी थांबले, थोड्या वेळाने करते. हे आपलं कढीपत्त्याचं म्हणजे थोडंसं तुम्हाला दाखवते की कसं केलं आहे, व्यवस्थित केलं आहे का जरा सांगा मला. मला का अजून काही जमत नाही फारसं, पण जसं जमतं तसं करते मी. ताकद कमी पडते ना माझी, लेडीज असल्यामुळे जरा ताकद कमी पडते, बाकी काय नाही. हे बघा, हे छोटेसे केळे त्याला आपण केलेलं आहे. म्हणजे आज मी जे अळी केलेलं ना ते फक्त तुम्हाला दाखवते, कालचं ते वेगळं आहे. हे आपलं मोगऱ्याचं असा पालापाचोळा आपण टाकून ठेवलं आहे, पाणी सुकतं ना म्हणून. आणि हे बघा, हे ते जामचं झाड आहे आणि त्याला पण केलेलं आहे. म्हणजे आज सकाळी उठली ना तिथपासून हेच चालू आहे. परत ही मोगऱ्याची आणि चहाची पात हे असं ह्यांना इथं केलेलं आहे. आणि हे नारळ ह्याला काल केलं आहे, परत तो पण नारळ आहे ना त्याला पण काल केलेलं आहे. हे असं सगळं अर्धवट केलं आहे. आता जरा थकायला झालं आहे मला, आता जरा बसते. हे बघा, हे दोघं आपले रामश्याम. झालं नाश्ता करून, खाऊन पिऊन झाले आता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज वार आहे मंगळवार. आजच्या दिवसाची सुरुवात केलेली आहे. म्हणजे नेहमी गार्डनपासूनच होते, पण आज अळी करायचं काम आहे ना मी हातामध्ये घेतलेलं आहे. तिकडचं साफसफाई तर थोडंसं साईडला करून ठेवलं, कारण ते रान वगैरे जाळायला लागतं ना, मग थोडीशी मला भीती वाटते की आपण जर का जाळलं आणि आग पसरली तर म्हटलं कंट्रोलमध्ये आपण कसे आणू, म्हणून मी ते ठेवलं आहे सध्या साईडला करून. आता अळी करायचं काम सुरुवात केलेली आहे. मला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे बऱ्याच वेळा खूपशा अशा ताईंनी कमेंट केली होती की ताई अळी कर अळी कर, <laughs> पण माझं कसं काम थोडं थोडं आमचं चालू आहे. आता सगळ्याच गोष्टी कशा पटकन अशा दाखवता येत नाही. आता इतकी बघा आपली झाडं आहेत आणि इतकी मोठी आपली बाग आहे, त्याच्यामुळे अळी करायला कसं थोडासा टाईम जातो आहे. पण मला वाटतं अजून दोन दिवसामध्ये ना होऊन जाईल सगळं अळी करायचं काम. म्हणजे त्यांना असं वाटलं की माझं दुर्लक्ष आहे का झाडं, पण नाही, माझं बघा लक्ष आहे. आणि मी कशी एकटी पडते काम करायला. आता करिश्माला वगैरे श्रद्धाला वगैरे अजून काय एवढं गार्डनचं काय जमत नाही त्यांना, त्याच्यामुळे जितकं मला शक्य होईल तितकं मी एकटीने ना करण्याचा प्रयत्न करते. त्याच्या अगोदर थांबले होते, मला असं वाटलं की कुणालचे बाबा येणार आहेत ना, पण नंतर माहिती पडलं, तुम्हाला बघा मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये की ते आता त्यांना का यायला जमणार नाही, त्याच्यामुळे त्यांची वाट बघत बघत मी थांबले होते की ते आले का, म्हटलं दोघं जण मिळून आपण करूया म्हणून. आता का त्यांना काय इतक्यात जमणार नाही यायला, आणि जरी आले तरी एखाद दोन दिवसासाठी ते येतील ते, त्याच्यामुळे मग हे बागेचं काम सगळं राहून जाईल. त्याच्यामुळे मी आता ना आता हळूहळू सुरुवात केलेली आहे, जसं जमेल तसं सकाळच्या वेळेस 1-2 तास काम करते, संध्याकाळच्या वेळेस शक्यच नाही कारण कंटाळा येतो खूप, ऊन पण खूप असतं 6 वाजेपर्यंत. त्याच्यामुळे सकाळच्या वेळेस जितकं होईल आंघोळीच्या आधी तितकं करायचं होईल. आता मे महिन्यापर्यंत टाईम आहे आपल्याकडे, म्हणजे अळीचं अगोदर पूर्ण करून घेणार, बाकी हे जे रान वगैरे आहे ना साफ करायचं ते का मे महिन्यापर्यंत होऊन जाईल. त्याच्यामुळे ते आधी मी साईडला करून ठेवलं आहे आणि जे महत्त्वाचं आहे काम ते आधी करायला घेतलेलं आहे, असं सगळं आहे. तर चला आता जरा मी थकले थोडीशी, जरा चहा वगैरे पिते आणि म्हणजे अजून आहे बराच वेळ आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे थोडंसं ना करते अजून अळीचं काम. आता मागचं म्हणजे बहुतेक होऊन झालेलं आहे. आता जे आपलं पुढचं दार आहे ना, म्हणजे आपलं जे फुलझाडं आहेत ना तिकडचं करायचं बाकी आहे, ती झाडं भरपूर आहेत छोटी छोटी, त्याच्यामुळे त्याला जरा वेळ लागेल असं. चला जरा चहा पिऊया आपण.
कुस्ती पकड शेरू, पकड. शेरू बैलाच्या मागे लागलाय. वाघ्या बघा आमचा.
ह्या कालच्या आहेत ना ग?
ह्या कालच्या आहेत आणि ह्या आजच्या आहेत. हे पिकला, हे बघ पिकले काही.
ह्या एवढ्या तुम्ही आणल्या आजच्या? पन्ह बनवायचे, पन्ह म्हणून एवढे आणलेले आहेत.
या काल काढलेल्या आम्हीच काढलेल्या चौघांनी.
कोणी कोणी?
मी, विराट, मनू आणि आरू. आम्ही चौघ.
आणि हे दोघं जण बघा नवरा बायको चाललेत सिलेंडर आलेला, म्हणजे मार्केटला चाललेत.
काकी तुला पिक्का आंबा खायचा आहे?
थांब जरा, दादाला बाय बाय करते. होय करिश्मा बेन इकडे बघा, ते हे घेतलं का? काहीतरी बोलव तुम्ही. पिशवी घेतली का पिशवी? हा मग पिशवी घ्या.
बाजारात जातोय.
सिलेंडर आमचा ना संपायला आलाय, म्हणून त्यांना म्हटलं संपायच्या आधी ना घेऊन या, तेव्हा ते आता चाललेले आहेत. आणि आता संध्याकाळची वेळ आहे.
कुठे मामी?
कपाटात बघ पिशवी आहे. तर आज कपाट आपला मधला ड्रॉवर आहे ना माझा तिथे. तर आज सकाळी मी शूटिंगला सुरुवात केली, पण थोडासा आळस केला. आळस म्हणजे थोडंसं थकल्यासारखं झालं होतं मला, ते अळी वगैरे गेलं त्यावेळेस, त्याच्यामुळे दिवसभर काही शूटिंग नाही केलं. आणि आता संध्याकाळच्या वेळेस सुरुवात केलेली आहे. आता ही लोकं चाललेत मार्केटमध्ये, म्हणजे आम्ही जाणार होतो मार्केटमध्ये, पण मीच कॅन्सल केलं. हा एक बस झाली, एक बस झाली. मी तुला फोन करते, फोन करते तिकडे गेल्यानंतर. तर म्हटलं तर दोघांनाच जाऊ दे असं. आणि आता झाडांना पाणी घालायचे, अळी केलेलं आहेत ना, त्याच्यामुळे आता झाडांना पाण्याची म्हणजे चिंता जराशी कमी. थोडीशी झाडं फक्त राहिलेली आहेत पुढच्या साईडला, ती आता उद्याला ना करून घेईल. मला वाटतं उद्याच्या दिवसामध्ये अळीचं काम आपलं होऊन जाईल आणि नंतरला हे समोरचं हे असं सगळं आहे.
म्हणजे ऊन खाली यायची वाट बघत होती. पुढची झाडं आहेत ना त्यांना पाणी घालून घेतलं मी. आता ही मागची झाडं सगळी आहेत ती बाकी आहेत. म्हणजे ऊन असलं का म्हणजे कंटाळा येतो पाणी घालायला आणि झाडांना पण मग ते म्हणजे संध्याकाळच्या वेळेस पाणी घातलेलं चांगलं असतं, त्याच्यामुळे थोडा वेळ जरा थांबले. आता ही मुलं आलेली आहेत, पन्हं बनवा पन्हं बनवा असं त्यांचं चाललेलं आहे कालपासनं. आणि मुख्य म्हणजे काय झालं की मिक्सर आपला बिघडलेला आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं पन्हं बनवायचं, मिक्सर म्हटलं कुठून आणणार. तर आमच्याकडे की नाही ते हे असतं, काय त्याला म्हणतात, आपण बघा ते केक वगैरे बनवतो आणि कॉफी वगैरे बनवतो, ती मशीन बघा असते, हँड ब्लेंडरसारखे बघा असते, तसं आहे माझ्याकडे. आणि मला मगाशी लक्षात आलं, मी दरवर्षी बनवतेच मी. तर म्हटलं विचार करते चूल पेटून चुलीवरती कैऱ्याला शिजत घालते, म्हणजे पन्हं आपलं तयार होईल. सामान सगळं आहे आपल्या घरामध्ये, फक्त मिक्सरचं जरा <laughs> गडबड झालेली, पण हँड ब्लेंडरही होईल. आणि मला वाटतं जर का आपण ती रवी असतो ना ताक उसळायची, त्याच्याने पण केलं ना तरी पण होऊन जाईल, कारण कैऱ्या बघा शिजलेल्या असतात ना, त्याच्यामुळे मिक्स करायला काय असं काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि थोडंसं जाडसर जरी असलं ना ती कैरी शिजलेली तरी पण असे तोंडामध्ये आपण जेव्हा पन्हं पितो ना त्या तोंडात येतं ना, खूप असं छान लागतं प्यायला वगैरे. तर चला आता ऊन थोडंसं खाली आलं, मी पटकन जरा ना झाडांना ना पाणी घालून घेते. हा बघा माझा वाघोबा आता बाहेर होता आणि आता हळूहळू चालत चालत तो आलेला आहे आणि त्याचा पाय आता एकदम बरा झालेला आहे छान प्रकारे. पण थोडंसं असं जरा काय बरं बघा कशी शेपटी हलते ते गुंजूची माझ्या, हे माझ्या गुंजूची लय लबाड आहे ह्या पोका. ह्याची ॲक्टिंग तुम्हाला बघायची असेल ना तर रात्रीचे मी तुम्हाला काहीतरी ना शूटिंग करून दाखवेन ना. रात्री मी जेव्हा झोपते त्यावेळेस अर्ध्या रात्री मध्यरात्री रडून दाखवून कसं ते लहान मूल कसं आईच्या कुशीत शिरतं तसं सगळं हा करतो मुलगा छोटूसा. असं कुई कुई करणार, थोडंसं रडून दाखवणार खोटं खोटं, आणि मग येणार माझ्याकडे, मला असं उठवणार, असं असं करून उठवणार. आणि मग त्याला आपण म्हटलं ना की य गाई कर, मग येणार माझ्या कुशीत शिरणार आणि माझ्या हातावरती डोकं ठेवून गाढ झोपून जाणार, असं ना आईच्या कुशीमध्ये असा हा करतोय आता हल्ली. हल्ली म्हणजे जेव्हापासनं ह्याच्या पायाला हे मार लागलं ना तेव्हापासनं ह्याचे खूप लाड वाढलेले आहेत आणि खूप असा काय बोलतात त्याला असं म्हणजे कुशीत घ्यायचं, त्याचे लाड करायचे, असं सगळं त्याचं चाललेलं असतं. बघा असं लाडात आलंय, बघा असं लाडात आलंय गुंजू गुंडू, सगळं समजतं त्याला, सगळं समजतं. त्या अगोदर असा नव्हता ना, अगोदर असा कुशीत बिशीत यायचा ना त्याला राग यायचा, पण जेव्हापासून त्या पायाला मुका मार लागलाय तेव्हापासून आई हवी ना कुशीत शिरायला. आणि कोण हवं, करिश्मा हवी, करिश्माला पण खूप हे करतो आणि मला श्रद्धाजवळ पण असतो, पण जास्त करून आहे ना मला आणि करिश्माला हा खूप असं हे करतो लाडोबा.
भाऊ पाय बघू दे तुझा. तुम्हाला मी त्याचा पाय दाखवते. हा बघा, हा कुठला आहे बाई, थांबा. हां, हा बघा, हा पाय आहे. हा बघा, पूर्णपणे आता बरा झालेला आहे. फक्त त्या पायाला ना, हे बघा इथे थोडीशी ना, हे बघा हा हे ना थोडंसं इथे काहीतरी लागलं होतं जर. हा बघा इथे ती स्किन असते ना पायाची, ही बघा, ही दिसते तुम्हाला, ही बघा, ही इथे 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 ती सोलपटलेली होती, त्याच्यामुळे त्याला काय त्रास होतो तर काय माहीत नाही, पण दुखायचा. पण आता एकदम पाय छान आहे आणि आता हळूहळू पाय टेकत टेकत चालतो आहे. हा थोडासा की नाही हळवा आहे ना मनाने. डॉक्टर म्हणाले की हा स्वभावाने खूप हळवा आहे, त्याच्यामुळे ह्याला असं खूप असं जपावं लागतं बोक्याला. वागू वागोबा, ए लाडोबा, खूप लाड झाले त्याचे आता, खूप लाड झाले या वाघोबाचे. चला उठा, चला आपण झाडाला पाणी घालूया. चला झाडं बनवा. तो माझा शेरू कुठे आहे? शेरणी, माझी शेरणी पुढे असेल. शेरणी, शेरणीला बांधून ठेवले, कारण करिश्मा आणि भोप्या आता बाजारात गेले ना, तर त्यांच्या मागे धावत गेला असा बाईकच्या, म्हणून. चला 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 झाडाला पाणी घालूया. चला बेटा, चला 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 चला. ए गुंजू, ए गुंडुड्या, मी जाऊ? आईस्क्रीम खायचं बेटा? चला आईस्क्रीम खाऊया. बघा आता आईस्क्रीमच्या नावाने बघा सेफ्टी आली ना. बाबा आईस्क्रीम खायचा? आईस्क्रीमला जाम हावरा आहे हा आपला हा वाघ्या. म्हणजे शेरूच्या आधी ह्याचा आईस्क्रीम संपतो, जास्त आम्ही देत नाही, पण तुम्हाला मी सांगते. चला बा, चला आईस्क्रीम खाऊया. चला चला आईस्क्रीम. बघा समजतं ना आईस्क्रीम बोलल्यावरती कशी शेपटी हलते. चला मी आता आईस्क्रीम आणते हा, माझ्या फ्रीजमध्ये आईस्क्रीम आहे. चला आपण आईस्क्रीम खाऊया. शेरू चला आईस्क्रीम खायला, मी जाते हा.
आम्ही आहेत ना झाडांना पाणी टाकतायत आणि हे आमची कार्टून खेळतायत इथे. काय खेळत होतात रे?
काय लुडो? तुझ्याकडे तो फोन आहे आणि आम्ही इकडे कैरी कापतोय. दर 2 मिनिटं दे. 2 मिनिटं.
वाघ्या शेरू कुठे गेले? आणि वाघ्या शेरू रानात गेलेत.
आता बघा सकाळची वेळ आहे. काल संध्याकाळी थोडासा आळस केला पन्ह करायचा, कारण चूल पेटवायचा कंटाळा. आणि आता सकाळची बघा चूल पेटते ना, त्याच्यामुळे हे बघा आता इथं सुरुवात केलेली आहे. श्रद्धाने चूल पेटवलेली आहे आणि आपलं पाणी वगैरे पण तापत ठेवलेलं आहे. तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, समोर बघा.
घोडा बघा आपला, दुसरा घोडा तो बघा,
दुसरा पण येईल धावत.
धावत नाही, पाय दुखला की तो हळूहळू येतो तो बघा.
हां, तो बघा वाघ्या पर आला. हां, आता बाप रे, बघा पूर्ण मातीमध्ये माखून आलेला आहे सकाळी सकाळी.
हा टेकवत चाल. ऐ ग काय माकून आला. घरात घरात नाही.
बाप रे, मस्ती करू नका रे. हे बघा कसा आलाय तो वाघ्या. हे कुठल्या चिखलात गेला वाघ्या तू? चला ह्यांचं बाबा चालूच असतं. तुम्हाला मी दाखवते आता कैऱ्या. ह्या बघा कैऱ्या धुवून घेतल्यात. एक मला वाटतं 10 कैऱ्या आहेत त्या. त्या आता शिजवायच्या आहेत चुलीवरती पन्ह करण्यासाठी.
आम्ही आपलं पाय
चुलीवरती ठेवते. सर ह्या बघा कैऱ्या आता ठेवल्या तर उकडायला चांगलेसे उकळी येऊन ना शिजू दे, म्हणजे एक 5-10 मिनटं लागतील शिजायला. शेरू गप्पर अरे. ह्या बघा कैऱ्या आपल्या म्हणजे चांगलेसे उकळी आलेली आहे. मला वाटतं एक 4-5 मिनिटांनी ना शिजतील त्या. रंग बघा कसं चेंज झाला आहे कैरीचा. आणि मग थंड करायचं. आता हे पूर्ण गार झालं का मग आपण पुढे कसं करायचं ते बघूया आपण सर्वांनी. तर इथे आता आम्ही ना पन्हं बनवायला घेतलेलं आहे, सगळं रेडी करून ठेवलं आहे. म्हणजे गर वगैरे आहे ना कैरीचा तो काढून ठेवला आहे आणि त्यात मी टाकणार आहे गूळ. तर हा गूळ आहे ना किसून ठेवलेला आहे. आता मिक्सर नाही आहे ना आमच्याकडे, तर अगोदर आम्ही ते हँड ग्राइंडर असतं ना त्याने विचार केला होता, पण म्हटलं नको, आपण आता रवीचा वापर करूया. त्याने ना खूप असा वेळ जातो, कारण त्याची वायर आणि त्याची छोटी आहे, त्याच्यामुळे वेळ जाईल. म्हणजे वायर लावा, ते कनेक्शन घ्यायला वगैरे वेळ जातो, त्याच्यामुळे मग प्लॅनिंग चेंज केलेलं आहे. तर सगळं साहित्य मी ते रेडी करते आणि तुम्हाला मी दाखवते की. तर हा बघा आपल्या कैरीचा गर असा काढून ठेवला आहे मी. आणि ते जे पाणी होतं ना कैरी शिजवताना ठेवलं तेच पाण्याचा वापर इथे केलेला आहे बघा. त्यात मी आता सगळं थोडंसं मीठ टाकते. तर आणि काळ्या मिठाचा पण वापर करणार आहे, पण आता ह्याच्यामध्ये नाही, ते नंतर वापर करणार मी जेव्हा आपण सरबत करणार ना त्यावेळेस. तर 2 ते 2.5 वाटी गूळ आता इथे मी वापरणार आहे. साखर पण आपण वापरू शकतो, गुळाची टेस्ट वेगळी येते, साखरेची टेस्ट वेगळी येते. हे सगळं झालं आहे. आणि आता इथे सगळं असं व्यवस्थित आहे ना असं घुसळून घेते, म्हणजे चांगलं असं एकजीव हा गूळ आहे ना विरघळेपर्यंत चांगलं असं एकजीव होईल असं रवीने ना घुसळून घेते. तर इथे आपलं पन्हं बघा तयार झालं ना, ते आता मी जरा ना बॉटलमध्ये भरून ठेवते आणि करिश्माला आणि भोप्याला दोघांना पियायचं आहे. आता टाईम झाला रात्रीचा, बनवते पटकन आणि तुम्हाला पण दाखवते. आता हे कसं आपण हाताने केलं आहे त्याच्यामुळे थोडंसं असं जाडसर आहे. मिक्सरमध्ये बघा एकदम चांगलं असं बारीक होतं ना, पण जाडसर असेल तरी पण छान लागतं. आता हे तयार झालं ना म्हणजे आपण जेव्हा सरबत बनवू त्यावेळेस ते गाळून घेणार, म्हणजे तो जाडसरपणा असतो ना तो थोडासा कमी होऊन जाईल. जाडसर म्हणजे जास्त नाही, बरोबर परफेक्ट झालं आहे. बघा तुम्हाला मी दाखवते. हे बघा बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवते, बॅक कॅमेऱ्याने छान झाले, चवीला एकदम भारी लागते. आता बनवते वेळी त्यात मी ते काळं मीठ असतं ना ते टाकणार. हेल्दी असं पन्हं. हे बघा सरबत आता करायला घेतलं आणि तो टोप होता ना ज्यात मी तयार केलं ना त्यातच आता मी हे 2 ते 3 चमचे बघा घेतलेले डाळीचं. आणि हे बघा हे असं जरा जाडसर झाले कारण मिक्सर नव्हतं ना त्याच्यामुळे. हे बघा आता ह्यात मी टाकते पाणी, 2 ते 3 ग्लास पाणी टाकायचं.
तर हे बघा पाणी टाकलं आहे आणि तर यात मी आता काळं मीठ टाकते. काळ्या मिठाने छान अशी चव येते म्हणून काळ्या मिठाचा थोडासा वापर केला आहे. ह्यात आहे ना वेलची पावडर पण तुम्ही टाकू शकता. आता वेलची पावडर मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी वेलची पावडर नाही टाकलेली आहे. चांगलं असं हे बघा आमच्याकडे बोंबाबोंब बघा, असं छानपैकी आपलं पन्हं तयार झालेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, हे आता आम्ही ना गाळलं नाही आहे, पण हे बघा हे जाडसर दिसतं ना, अशी गरज नाही की गाळून पाहिजे म्हणून.
छान लागते मामी एकदम. गाळून पाहिजे म्हणून.
म्हणजे मिक्सर नसलं तरी पण काही फरक पडलेला नाही ना. चांगलं हे चांगलं चवीला ना.
मस्त झाले.
तू पहिल्यांदा पियाली का?
ए पियाले पहिले, पण
हां हां
असा नसेल नकली पियाले असेल.
जास्त नाही. म्हणजे आपण जे रेडीमेड आणतो ना ते पियाले, हे घरचे पियाले.
हां ते हां हे घरचं आहे. मग चांगलं आहे ना, काय कमी वाटते का?
छान वाटते.
नकली पियाले.
बघ कसं चिडवतो तो बघ.
बघा आता ह्याला बोला तुम्ही काहीतरी.
खूप टेस्टी असं पन्हं बघा आपलं तयार झालं आहे. तुम्हाला जर का रेसिपी आवडली असेल तर जरूर सांगा मला कमेंट करून. वेलची पण ह्याच्यामध्ये ॲड होते, पण वेलची मी स्किप केलेली आहे, कारण वेलची ना म्हणजे मलाच आवडत नाही, त्याच्यामुळे मी नाही टाकलेले वेलची. आहे माझ्याकडे घरी तरी पण मी नाही टाकलेले. तर असं आपल्याला ज्या वस्तू आवडते ते टाकायचं आणि असे घरगुती छान असे पदार्थ तयार करायचे. तर चला ताईंनो, आता हा व्हिडिओ इथेच थांबवते मी. काल मी ह्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, आजचा दुसरा दिवस आलेला आहे, तर ह्या व्हिडिओ कंटिन्यू होत आहे, कारण जरा बिझी होते मी कालपासून, त्याच्यामुळे राहून गेलं. मुख्य काम माझं एडिटिंगचं जरा थोडासा प्रॉब्लेम होत होता आणि रेंजचा भरपूर प्रॉब्लेम होतो होता, म्हणजे मागे पण तुम्हाला मी सांगितलं होतं, त्याच्यामुळे हा व्हिडिओ जरा 2 दिवसामध्ये, म्हणजे 2 दिवस लागले हा व्हिडिओ मला कंप्लीट करायला. तर व्हिडिओ आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.